नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 19 जून 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, लिलाव चालू झालेला आहे. आजची जर आवक बघितली तर आज दोन्ही शेड फुल होते. पहिलं शेड पिकअपने आणि दुसरं शेड ट्रॅक्टरने. तर ग्राउंडवरती पण जवळपास 125पर्यंतची आवक आहे. ट्रॅक्टर लागलेले सर्व ग्राउंडवरती, 125पर्यंत ग्राउंडवरती आवक आहे. व इथली विचार जर केला तर जवळपास 450 ते 500 म्हणजे एकूण 600 650पर्यंतची आवक झालेली मित्रांनो. आजचे बाजारभाव कसे असताय मित्रांनो या व्हिडिओमधून कळलंच तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव बघूया मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव बघू, त्यानंतर आपण पिकअपमधील बघू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण सरासरी हायेस्ट लोएस्ट सर्व बाजारभाव दाखवलेले असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला भाव बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला हा? 1652, 1652 रुपीज. कुठला आहे माल? दोन गावनवाडी. बरं, काय भाव गेले?
2125.
2125, 2125 rupees. Super quality बघू शकता. 2125 रुपये. पावती पण आहे. कोणतं बियाणं होतं हे? बरं, 2125 रुपये गेलेलं आहे. 2125 rupees. Super quality. गेले आपले का? किती गेले? किती? 1300. कुठला माल आहे? आहेरगाव. 1300 रुपये गेलेले. 2450. बापरे, 2450. कधी गेले होते? परवाच्या दिवशी. आज 1355 ना, कमी गेलेले भरपूर. काय भाव गेला दादा हे? 1160. कुठला कांदा आहे? आंतरवेली. 1160. मीडियम साईज आहे. बघू पुढं. काय भाव गेले काका हे आपले? 2230, 2230 रुपीज. कुठला माल आहे काका?
शिंदे दिगर.
शिंदे दिगर सुरगाणा. 2230 रुपये, 2230 रुपीज. 2230 रुपये. बियाणं कोणतं होतं? बरं जाऊ द्या. 2230 रुपये. किती माल आहे टोटल घरी? घरी किती माल आहे? 2-3 ट्रॅक्टर. बरं, 2230 रुपये. खाद आहे. काय भाव गेले खाद? 500 रुपये. बरं, काय भाव गेले हो? 15 15 1515 रुपये. कुठला माल आहे आपला? वडनेर भैरव. 1515. ओके. किती? 1325. 1325. आपलाच आहे का माल?
काल 1551, आज 1325 गेला. 1325 rupees, 1525 रुपये. हो गेली दादा खाद किती? 681. चोपडा खाद. ओके, 681. काय भाव गेले काका ही?
1571.
1571, 1571 rupees. कुठला माल आहे? पाचोरेवानी. कोणतं बियाणं? येलोरा. बरं, 1571. काय भाव गेले दादा हे? 1600, 1600 rupees, 1600 रुपये. कांदा बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे, साईज चांगली आहे. 1600. कुठला माल आहे? बहादुरी. कोणतं बियाणं? प्रसाद. 1600 रुपये. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. हो गेले दादा हे? 1199. कुठला माल आहे दादा?
आपला याचा पारेगावचा.
पारेगाव. 1199. पावती बघू शकता. गेले का काही? 1551. कुठला माल आहे आपला? जवळ किवानी. कोणतं बियाणं? प्रशांत. 1551. बघू पुढं. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम, कलर साईज चांगली आहे. काय भाव गेले दादा हे?
1751.
1751. कुठला माल आहे आपला? सावरगाव. कोणतं बियाणं?
अंबर.
अंबार बियाण्याचा कांदा आहे. 1751. बर, काय भाव गेले? 1260. कुठला माल आहे आपला? <laughs> बोपेगाव. हो गेलं 15.5. कुठला माल आहे आपला? कुठला? पंचकेश्वर. 15.5. बघू पुढं. काय भाव गेले दादा गोल्टी? गोल्टाई 780 का? बर. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, साईज पण चांगली, 55-60 mm साईज आहे कांद्याची. कलर वगैरे सर्व चांगलं आहे. काय भाव गेले दादा हे? 2040. पावती बघू शकता. 2040 rupees, 2040 रुपये प्रति क्विंटल. कमी गेले. कुठला माल आहे? पंचकेश्वर. कोणतं बियाणं? घरगुती. कमी गेले ना? काल होते का?
मागच्या आठवड्यात होते, 2200 गेले.
2200. बर.
पाणी किती भरलं?
काय भाव गेली खाद?
1002 रुपये.
1002. बर, पावती पण बघू शकता. 1002 खाद आहे, चोपडा आहे. लिहू ये.
1501.
1501. कुठला माल आहे आपला?
उंबरखेड.
उंबरखेड. बरं, 1501 रुपये भाव भेटलेला आहे. लिहू ये.
852.
852. बरं, डॅमेज आहे हलकासा. 852. काय भाव गेले बाबा हे कांदे?
1520.
1520, 1520 rupees, 1520 रुपये गेलेले. मीडियम साईज आहे. कलर बघू शकता, कलर चांगला आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. भाव गेलो? 1260. कुठला माल आहे आपला? गजबे सुक्याने. 1260 रुपये, 1260 rupees. बघू पुढं. Super quality. काय भाव गेले दादा आज? 1552. बरं, 1552. कुठला माल आहे? उमराळे. 1552, 1552 rupees. बघू पुढं. लिहो.
1525. Okay, ₹1525. Medium size आहे, 1525. बघू पुढं काय भाव गेले हो गोल्टी? 800 रुपये. सुपर गोल्टी, ड्राय, 800 रुपये. कुठली गोल्टी? पाचोरेवणी. ओके. काय भाव गेले हो हे?
1230.
1230. बर, डॅमेज हलकासा. 1230 बघू शकता, 1230 रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेले काका हे? 1600 रुपये. कमी गेले. हा ना, माल चांगला आहे, मालाच्या मानाने कमी गेले. 1600 रुपये गेलेले. माल चांगला आहे, 50-55 mm साईज आहे, कलर पण चांगला आहे. 1600 रुपये. पावती बघू शकता, ₹1600. कुठला आहे माल?
कोमलवाडी.
कोमलवाडी. कोणता तालुका?
कोहिनूर, सिन्नर तालुका.
सिन्नर तालुका. कोणतं बियाणं होतं हे?
कोहिनूर.
कोहिनूर. बरं, कोहिनूर बियाण्याचा कांदा आहे, 1600 रुपये भाव भेटलेला आहे. बघू पुढं काय भाव गेले म्हटले?
1600.
1600. कुठला आहे माल?
जाते नाही.
दात्यानं. 1600. कोणतं बियाणं होतं हे?
माहित नाही.
बरं, ₹1600. Super quality एकदम, 50-55 mm size आहे, 1600 रुपये. काही बारीकले पण आहे, 1600 रुपये गेलेले. बघू पुढं काय भाव गेले दादा हे?
1200.
1200. बरं, 1200. डुबाळ काय काय याच्यात? 1200. काय भाव गेले हो?
1500.
1500. ₹1500. Super quality, keeping quality चांगली, 1500च गेलेला आहे. कुठला आहे माल?
माल मानोरी, येवला.
मानोरी, येवला. कोणतं बियाणं?
हे याचं आहे, प्रसाद.
प्रसाद. बरं, प्रसाद बियाण्याचा कांदा आहे.
कळवणवरून आणलं.
काय बरोबर आणलं होतं का? बरं, प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, 1500 रुपये भाव भेटलेला आहे. काय वाटतं, मालाच्या मानाने भाव भेटला का तुम्हाला? नाही ना?
नाही, माल डाऊन झाला. मागच्या हप्त्यात आम्हाला 1900 रुपये गेलेलं.
1900 रुपये गेला होता ना? बरं बरं. मालाच्या मानाने भाव नाही भेटलेला आज. 1500 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. हो गेले दादा हे?
1351.
1351. कुठला आहे भाऊ?
दैदी मालेगाव.
मालेगाव. बरं, 1351. हो गेले.
1300 रुपये.
1300 रुपये. कुठला आहे माल आपला?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. 1311. 1311. बरं, डॅमेज पण आहे थोडासा. 1311. ओके. काय भाव गेले बाबा हे? 1500.
1581.
1581. कुठला माल आहे?
येवला.
येवला. बरं, कोणतं बियाणं? घरगुती. 1581. ₹1581. काय भाव जाईल आता हे? 1560. ₹1560. काय भाव गेले काका हे?
1700.
1700. सुपर क्वालिटी एकदम, ड्राय माल आहे, कलर चांगला आहे, साईज 50-55 mm ची साईज आहे, सुपर क्वालिटी एकदम. 1700. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे?
आमदार.
आमजल. कोणता तालुका? कोणता तालुका?
कळवण. बियाणं कोणतं होतं याचं?
हे घरगुती होतं.
घरगुती. 1700 रुपये गेलेलं आहे. सुपर क्वालिटी माल आहे. बघू पुढं. हो गेले दादा हे?
1200.
1200. बरं, कुठला माल आहे आपला? पिंपळगाव. 1200. सुपर गोल्टी. काय भाव गेली काका गोल्टी? 750. बरं, 750 रुपये. सुपर गोल्टी. अरे मित्रांनो, काय भाव गेली?
440.
440. बर,
देवडी करा.
काय भाव गेले हो? का 1551. 1551. काय भाव गेले दादा ही?
1525.
1525. कुठला माल आहे आपला?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. कोणतं बियाणं होतं रे?
घरचा बियाणे.
हा, घरचा.
घरचा.
1525 रुपये. 1525 rupees. Super quality. काय भाव गेले काका ही? 1560. कुठला माल आहे आपला? नांदुर्डी. कोणतं बियाणं होतं हे? बियाणं कोणतं होतं? प्रशांत. 1560 रुपये. सुपर क्वालिटी 1560 रुपये गेलेला आहे. प्रशांत बियाण्यात कांदा आहे. ड्राय कलर चांगला आहे, साईज पण चांगली, 50-55 mm ची साईज आहे. काय भाव गेले हो?
1560.
1560. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? गुळवंत. 1560. 1560 rupees. Super क्वालिटीचा माल आहे. आपण बघू पुढं. सरासरी बाजार भाव बघूया मित्रांनो आजची. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी आहे. 50-55 mm साईज आहे कांद्याची, सुपर क्वालिटी एकदम ड्राय. काय भाव गेले काका हे? 1611. बरं, 1611 रुपये. Super quality. काय भाव गेले काका हे? 1600. कुठला माल आहे? तामसवाडी. कोणतं बियाणं? घरगुती. 1600 रुपये. किती माल आहे? 20 ट्रॅक्टर आहे. बरं, 1600 रुपये. काल 1800. आज माल का? बरं, आज 1600 गेला. आज डाऊन झालं. बरं, सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता, सुपर एकदम. कलर एकदम लाल कांद्याच्या कलर सारखा आहे. काय भाव गेले काका हे? किती गेले? 1825. कुठला माल आहे आपला? 1825. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा. येलोरा बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. 1825 भाव भेटलेला आहे. कलर व साईज बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. 1825. सुपर क्वालिटी माल आहे. साईज बघू शकता, 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले काका हे?
1712.
1712. कुठला माल आहे? सावरगाव. कोणतं बियाणं?
बियाणं
घरगुती. बर, 12 रुपये प्रति क्विंटल. बघू पुढं. गेली गोल्टी? 480. कुठली गोल्टी? हाटनोरे. बर, ओके. गेली गोल्टी? 551. ओके.